Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Moratorium. Moratoriumचा मराठीत अर्थ अधिस्थगन, विलंबावधी, विलंबादेश, कर्जफेड पुढे ढकलण्याचा कायदेशीर अधिकार, असा स्थगनकाळ किंवा अधिकृतपणे तात्पुरती स्थगित केलेली कृती होत आहे. Moratoriumला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The government has imposed a moratorium on new recruitment. दुसरा वाक्य आहे, The new bill will put a moratorium on uncontrolled mining. तिसरा वाक्य आहे, The government has called for a moratorium on weapons testing. चौथा वाक्य आहे, The cost of granting an interest rate moratorium would not be that high. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.